अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात युवक काँग्रेसचे अनोखे आंदोलन करण्यात आले. कार्टूनच्या माध्यमातून महागाई विरोधात भाजप व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करण्यात आली. महागाई वाढत असल्याने कार्टूनचे पोस्टर लावण्यात आले. यावेळी भिंतीवर पोस्टर लावत भारतीय जनतेचे पाकिटमार असा देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करण्यात आला. गॅस सिलेंडर, डिझेल, खाद्यतेल व पेट्रोल यांचे भाव वाढले असल्याने युवक काँग्रेस आक्रमक झाले आहेत. देवेंद्र फडणवीस यांचा फोटो पोस्टरवर लावत एका व्यक्तीचे पॉकेट मारत असल्याची टीका करण्यात आली. यावेळी तुम्ही उपाशी, भाजप तुपाशी असा पोस्टरवर उल्लेख करण्यात आला.
बॅनरच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं एवढंच होतं की गेल्या 70 वर्ष आणि वर्सेस 10 वर्ष हिच्यात जो महागाईचा टप्पा भाजप सरकारच्या दरम्यान जो वाढलेला आहे, जे आता पहिले यांनी आंदोलन करायचे, 70 वर्षात काँग्रेसच्या काळात पेट्रोल 70 रुपये झालं, 10 वर्षात जर पाहिलं म्हणजे 70 वर्ष वर्सेस 10 वर्ष जर आपण पकडल्या गेले तर 70 वर्षात 70 रुपये पेट्रोल यायला लागले, 10 वर्षात ते 110 गेले. सिलेंडर 400 रुपये 70 वर्षात, यांचे 10 वर्षात 1100 रुपये. डिझेल कुठचे कुठे भाव, म्हणजे धान्य असो, दूध असो, 30 रुपये, 70 वर्षात 30 रुपये यायला लागले, यांना 10 वर्षात 60 रुपये चालले गेले. म्हणजे महागाईच्या विरोधात आज युवक काँग्रेसने अनोखं आंदोलन इथे केलेलं आहे. येणाऱ्या काळात जर यांनी अधिक ह्या महागाईवर कंट्रोल केलं नाही, हे सरकार सक्षम नाही महागाईच्या विरोधात, आम जनतेच्यासाठी म्हणजे सक्षम नाही आहे. जर यांनी येणाऱ्या काळात आणखी जर महागाईवर कंट्रोल केला नाही तर यापेक्षा अनोखं आंदोलन युवक काँग्रेसतर्फे पूर्ण महाराष्ट्रभर अमरावती जिल्ह्यात करण्यात येईल.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखर.